आत्ताचा हल्ला हा एका बाजूला धर्माच्या नावावर भेद तयार व्हावा असं वाटण्यासाठी देशातलं वातावरण खराब व्हावं आणि पर्यटकांनी Kashmir मध्ये येऊ नये या हेतूने केला गेलेला हल्ला आहे. ते जगाला सांगायचा असा प्रयत्न करतात की Kashmir भारताचं नाही, ते आमचं आहे. आणि जर पर्यटक गेले, Kashmir लोक मिसळले तर ते भारताशी असलेला समन्वय इतका मजबूत हो झाला तर आपला त्याच्यावरचा अधिकार राहणार नाही. ही एक अनेक भीतींपैकी ती एक भीती होती. काश्मिरी भारताच्या विरुद्ध जाणार नाही, युद्धात कधी गेलेले नाही आहेत. आत्तापर्यंत जितकी युद्ध झाली, एकोणीसशे पासष्टचं असेल, एकाहत्तरचं असेल किंवा कारगिलचं युद्ध असेल, या सर्व काळामध्ये बासष्ट म्हणजे पास पासष्ट एकाहत्तर या सर्व काळामध्ये स्थानिक काश्मिरी माणूस हा भारताच्या बाजूने उभा राहिलेला आहे. बेसिकली काश्मिरी माणूस हा रिबेल आहे, बंडखोर आहे. ती बंडखोरी म्हणजे मी अतिरेकी अर्थाने बोलत नाही आहे. तो बंडखोरी म्हणजे बुरख्याची सक्ती केली तर मुलींनी विरोध केला, कुठलीही गोष्ट फोर्सनी काश्मीरींबरोबर केली तर काश्मिरी त्याला मान्य नाही करत. जेव्हा एखादा आजार असतो ना, तर जर तो गंभीर असेल तर दोन तीन इंजेक्शन दिले म्हणजे बरं होईल असं समजू नये, तर आजाराचं मूळ शोधलं पाहिजे. आजार डॉक्टर चांगला कुठला आहे की आज जखम झाली आणि पट्टी बांधतो तो नाही, या जखमीचं मूळ शोधायला पाहिजे.
नमस्कार, मी विष्णू सानप, लेट्सअपमध्ये आपलं स्वागत आहे. काही दिवसांपूर्वी Kashmir मध्ये एक दुर्दैवी घटना घडली. दहशतवाद्यांनी पर्यटकांवर गोळीबार केला आणि त्यामध्ये सत्तावीस भारतीयांचा मृत्यू झालेला आहे. या घटनेचा निषेध जगभर केला जात आहे आणि भारतातील सर्वच राज्यामध्ये हळहळ व्यक्त केली जात आहे. शिवाय Kashmir मधील जे काही स्थानिक मुस्लिम आहेत त्यांच्याही मनावर या घटनेचा खोलवर परिणाम झालेला आहे. या घटनेचे किती पडसाद पुढच्या काळात पडणार आहेत राजकीयदृष्ट्या आणि Pakistan सोबतचे जे काही संबंध आहे त्यावर किती पडणार आहेत, ह्या सगळ्या गोष्टीवर बोलण्यासाठी माझ्यासोबत आहेत Sanjay Nahar सर. Sanjay Nahar सर हे सरहद या संस्थेच्या मार्फत Kashmir मधील महिला असतील, तरुण मुलं असतील, त्यांच्या शिक्षणासाठी आणि त्यांच्यात पुढील जे काही फ्युचर आहे त्याच्यासाठी ते काम करतात. एक मोठी संस्था त्यांची पुण्यामध्ये आहे. या विषयावर नहार सरांची टिप्पणी, सरांचं मत फार अत्यंत महत्त्वाचं या सगळ्या जे सुरू असलेल्या गोष्टीवर महत्त्वाचं ठरतंय. सर, कसं पाहता, जो आत्तापर्यंत कधी पर्यटनावर किंवा पर्यटकांवर असा हल्ला झाला नव्हता, तो हल्ला आता घडलेला आहे. किती गंभीर परिणाम याचे होतील आणि किती खोलवर परिणाम या सगळ्या घटनेमुळे होणार आहेत?
आपण पाहिलं असेल तर मुख्यतः एकोणीसशे एकोणनव्वदपासून Kashmir प्रश्न ऐरणीवर आला आहे जास्तीचा. म्हणजे डिस्प्यूट जरी जुना असला तरी तो ऐरणीवर एकोणनव्वद नंतर आला. या सर्व काळात कधीही पर्यटकांवर मोठे हल्ले नाही झालेले. जे छो थोडेफार छोटे मोठे झाले तर त्यानंतरही तिथल्या स्थानिक संघटना, लोक या हल्ल्यांच्या विरोधात जायचे, विशेषतः नागरिकांवरच्या. आणि पहिल्यांदा अशी घटना घडली की जिच्यामध्ये निष्पाप अशा पर्यटकांना अत्यंत क्रूरपणे त्यांची हत्या केली गेली.
हे नरेंद्र मोदी पंतप्रधान आहेत, त्यांचं अपयश म्हणायचं का?
असं नाही म्हणता येणार. कसं आहे, शेवटी दोन बाजू आहेत की कुठल्याही गोष्टीचं अपयश किंवा यश हे मुख्य माणसाचं असतं म्हणून आपण असं म्हणतो, पण याच्यामध्ये दोन भाग आहेत की एक तर त्या लोक लोकांनी काय करावं आणि सरकारने काय करावं. तर लोकबळाचा किंवा लोकसमूहाचा परिणाम सरकारवर होणं किंवा सरकारचा परिणाम लोकांवर होणं याच्यावर अवलंबून असतं की कोण त्याच्यामध्ये जबाबदारी अशी भावना तयार होते.
कारण जे नरेंद्र मोदी यांचे त्यांच्या ज्या कार्यकाळातील धोरणं आहेत किंवा तीनशे सत्तर कलम Kashmir मधलं हटवलं, त्याचा परिपाक म्हणून किंवा एकूणच लोकांमध्ये नाराजी म्हणून किंवा Pakistan नी दुसऱ्या अँगलनी त्या गोष्टी घेतल्या म्हणून हा दहशतवादी हल्ला असेल किंवा ह्या ज्या कारवाई आहेत त्या असं होत आहेत, असा एक मानणारा एक मोठा जनप्रवाह आहे.
मला असं वाटत नाही. तुम्ही एक अतिरेकी आणि लोकांना वेगळं करा. आपल्याकडे तीन प्रकार असतात, एक जहालमतवादी, एक सामान्य माणूस आणि एक अतिरेकी. आणि याच्यामध्ये चौथा असतो तो असतो परकीय शत्रूकडून ज्यांना पाठवलं जातं, त्याला फिदाईन म्हणूया, त्याला थोड्याशा पैशानी आमिषाने आलेली माणसं म्हणूयात. तर असे प्रकार असतात. आत्ताचा हल्ला हा एका बाजूला धर्माच्या नावावर भेद तयार व्हावा असं वाटण्यासाठी देशातलं वातावरण खराब व्हावं आणि पर्यटकांनी Kashmir मध्ये येऊ नये या हेतूने केला गेलेला हल्ला आहे.
हा हेतू कोणाचा आहे नेमका?
हा नैसर्गिकपणे आपलं त्याच्याकडे बोट जातं ते Pakistan कडे जातं.
म्हणजे काश्मीरी आणि जे काही इतर राज्यातील लोक आहेत त्यांच्यातला समन्वय तुटावा हा त्यांचा उद्देश असं म्हणायचं तुम्हाला?
म्हणजे ते जगाला सांगायचा असा प्रयत्न करतात की Kashmir भारताचं नाही, ते आमचं आहे. आणि जर पर्यटक गेले, Kashmir लोक मिसळले तर ते भारताशी असलेला समन्वय इतका मजबूत हो झाला तर आपला त्याच्यावरचा अधिकार राहणार नाही. ही एक अनेक भीतींपैकी ती एक भीती होती.
एक अनेकदा असं बोललं जातं की तीनशे जे काही सत्तर कलम हटवलं त्याच्यानंतर Kashmir मध्ये बदल झाला आहे. Kashmiri लोक आता जे काही इतर राज्यातील लोक आहेत त्यांच्या जवळ यायला लागलेत आणि पूर्वी जे सरकारचा निषेध करत होते आता ते सरकारचा निषेध करत नाहीत आणि ते एकरूप होत आहेत आपल्या सगळ्यांसोबत, असा एक जनप्रवाह आहे. तुमचं निरीक्षण काय आहे? कारण अनेक तरुण तुमच्याकडे इथे शिक्षणासाठी येत असतात, तर कसं बघता याच्याकडे?
नाही, एका बाजूला तीनशे सत्तर काढलं, तीनशे सत्तर काढल्यावर खूप मोठा विकास होईल स्थानिकांचा, अशी खूप मोठी भावना होती लोकांमध्ये. नैसर्गिकपणे काढलं जाणार नाही अशी भावना होती. आपल्या सन्मानाचा प्रश्न आहे, तसंही तीनशे सत्तरमध्ये काही राहिलेलं नाही आहे. ती जशी भावना होती तशी चला एक वर्ग असा होता की यातनं होईल काही चांगलं, पण ते चांगलं होताना भविष्यात ज्या योजना सरकारने ज्या प्रकारे राबवायला पाहिजे होत्या किंवा भारतातल्या लोकांनी ज्या प्रकारे करायला पाहिजे होतं, तर ती काळजी अजून जास्त घेतली असती तर कालचा प्रसंग म्हणजे काही प्रसंग तर आढळच आहेत, अतिरेकी हल्ले करणारच आहेत, पण ते हाताळताना लोकांच्या ज्या भावना तीव्र होतात त्या सरकारला हाताळणं सोपं झालं असतं.
सर, Kashmir बदलतंय?
तुम्ही जर विकासाच्या बाजूने म्हणाल तर रस्ते होणं, मोठे हॉटेल येणं किंवा इंडस्ट्री येणं हा विकास होण्याचा एक भाग असतो. पण स्थानिकांना जर त्याच्यामध्ये सहभाग नसेल, त्यांचं नेतृत्व नसेल आणि आपल्या कुणीतरी आपल्याला आपल्यावर ताबा मारायला ती जर भावना तयार झाली तर त्याच्यातून हळूहळू प्रतिक्रिया येतात. तर Kashmir एका बाजूला विकासाच्याकडे जाते आणि दुसऱ्या बाजूला काही एका वर्गाला अशी भीती आहे की आपल्याला याच्यातून आप इथली डेमोग्राफी बदलेल, आपलं आपण लोकसंख्येने आपल्यापेक्षा जास्त बाहेरनं लोक आणले जातील, अशा प्रकारची पण एक भीती तिथे तयार झालेली केली गेलेली आहे.
या घटनेनंतर सर काश्मीरी लोकांच्या मनावर काय परिणाम झाला?
मग पहिल्यांदा असं घडलं की काश्मीरी लोकांना भारताच्या बाजूनी ऐक्य हा जर मुद्दा असेल तर खूप मोठी घटना होती की ते एकरूप होण्याच्या प्रक्रियेतला एक मोठा टॉप आला होता. म्हणजे पस्तीस वर्षामध्ये आजपर्यंत काश्मीरींनी कधीही भारताच्या बाजूनी बंद नव्हतं पाळला. हे जे बंद पाळायचे ते सोडून लोक तेव्हाही ऐंशी टक्के भारताच्याच बाजूने होते, पण खुलेपणाने येत नव्हते. तर यावेळी त्यांच्या लक्षात आलं की हा धर्माच्या नावावर हा जो प्रकार झाला तो काश्मीरींचा त्यांचं कंबरडं मोडणारा ठरू शकतो. त्यामुळे लोक उत्स्फूर्तपणे बाहेर आले आणि त्यात त्यांनी भारताच्या बाजूनी एक मोठ्या प्रमाणात प्रतिक्रिया दिली असं मला वाटतं.
हे सकारात्मक चित्र आहे सर. तुम्ही जे सांगितलं की पहिल्यांदा अशी घटना घडली आणि एक सकारात्मक आहे, भारतीय म्हणून ते एक, एक त्यांनी एक फर्मली भूमिका घेतली आणि समर्थन केलेलं आहे. लोकांच्या मनात असा एक प्रश्न आहे सर की आता जर समजा व्हायला तर नको युद्ध, कोणाला कोणालाही हवं असण्याचं कारण नाही, कारण शांतीमध्येच क्रांती हवी असते सगळ्यांना, पण युद्ध जर झालं तर काश्मीरींची भूमिका काय असेल, ते भारताच्या बाजूने असतील का?
हा प्रश्नच त्या संकटाचं मूळ आहे ना.
जेव्हा संशय आपल्या मनात असतो, म्हणजे तुम्ही माझ्याबरोबर राहणार की नाही असं वाटणं हीच तर एकरूपता नाही आहे ना आपली, तर ती जबाबदारी दोन्ही बाजूंनी आहे. म्हणजे काश्मिरी भारताच्या विरुद्ध जाणार नाही, युद्धात कधी गेलेले नाही आहेत. आत्तापर्यंत जितकी युद्ध झाली, एकोणीसशे पासष्टचं असेल, एकाहत्तरचं असेल किंवा कारगिलचं युद्ध असेल, या सर्व काळामध्ये बासष्ट म्हणजे पास पासष्ट एकाहत्तर या सर्व काळामध्ये स्थानिक काश्मिरी माणूस हा भारताच्या बाजूने उभा राहिलेला आहे.
सर, कसे आहेत काश्मीरी लोक एकंदरीत? त्यांचं नेचर कसं, कसा विचार करतात ते?
हे बघा, काश्मिरी माणूस हा आपण त्याला थोडक्यात पाणी रे पाणी तेरा रंग कैसा म्हणतो ना, की सकाळी पाऊस आला, दुपारी थंडी वाजली, संध्याकाळी परत ऊन आलं किंवा संध्याकाळी थंडी वाजली, तर निसर्ग बदलत असतो. त्यामुळे काश्मिरी माणूस हा प्रासंगिक असतो, म्हणजे परिस्थितीप्रमाणे तो म्हणजे एखादी गोष्ट राग आला त्याला तर तो त्यावेळी व्यक्त करत नसेल तर संधी मिळाली की व्यक्त करतो. बेसिकली काश्मिरी माणूस हा रिबेल आहे, बंडखोर आहे. ती बंडखोरी म्हणजे मी अतिरेकी अर्थाने बोलत नाही आहे. तो बंडखोरी म्हणजे बुरख्याची सक्ती केली तर मुलींनी विरोध केला, कुठलीही गोष्ट फोर्सनी काश्मीरींबरोबर केली तर काश्मिरी त्याला मान्य नाही करत.
काय हवंय काश्मीरी लोकांना नेमकं?
बाकी काही शब्द मोठे मोठे वापरू देत त्यांनी, आझादी, सन्मान, Pakistan. मला असं वाटतं की त्यांना सन्मानानं या देशाने आपल्याला स्वीकारावं ही त्यांची भावना आहे.
सर, असं जरी असलं किंवा ते भा म्हणजे भारतीय, काश्मीरी देखील भारतीयच आहेत, मात्र अजूनही काश्मीरमध्ये भारत माता की जय असं बोललं जात नाही. असा एक मोठा वर्ग आहे की काश्मीरी लोक भारत माता की जय हे कधी बोलणार?
असं आहे, भारत माता की जय म्हटलं तरच देशभक्त आहे असं जर असेल तर उद्या एखादा चुकीचा माणूस जर भारत माता की जय म्हटला, उद्या माल्या जर म्हटलं की भारत माता की जय, किंवा अजून ते मोदींनी तर एक वंदे मातरमवर कार्यक्रमच घेतला होता, तो काय बोलतो याच्यापेक्षा करतो काय? सारे जहां से अच्छा म्हटलं तर आपल्याला काय अडचण आहे? शब्द हा मुद्दा नाही. आपल्याला असं वाटतं की भारत माताची जय म्हणत नाही कारण त्याचा धर्म हा मुद्दा आहे. बघा, काश्मिरी हा त्या अर्थाने सर्वात उदारमतवादी धर्माच्या बाबतीत आहे. तसं नसतं तर एकोणीसशे सत्तेचाळीस सत्तेचाळीसला धर्म, भौगोलिक सलगता आणि निर्णय घ्यायचा अधिकार या तीनही मुद्द्यावर काश्मिरी भारतावर राहिलेच नसते. काश्मीर Pakistan आत गेले असते. म्हणजे का नाही गेले Pakistan आत? कधीतरी हाही विचार करा. तिथली लोकसंख्या मेजॉरिटी मुस्लिम होती ना, पण त्यांना तो धर्मांध मुस्लिम इस्लाम नको होता. त्यांना त्या तुलनेनं एक उदारमतवादी हिंदुत्व, ॲकोमोडेटिव्ह हिंदुत्व आकर्षित करत होतं, म्हणून ते बरोबर राहिले भारताचे.
पण वावगा काय भारत माता की जय म्हणण्यामध्ये नेमका?
नाही म्हणण्यामध्ये काय अडचण? समजा तो म्हटला सारे जहाँ से अच्छा हिंदुस्तान हमारा, तर काय अडचण आहे आपल्याला? तो सा तो जर भारत माता की जय नाही म्हटलं आणि त्यांनी दे आर्मीला मदत केली तर अडचण काय आपल्याला? तो एकही बक बकरवाल त्यांनी जर मदत केली आपल्याला आणि एक गोष्ट नाही दिली तर काय आपल्याला? मुद्दा असा आहे, तो कृती काय करतो?
आपण आपण काय करतो, आपल्याला Pakistan ला शिवी दिले तरच देशभक्त आहे असा आपण त्याचा पुरावा शोधण्याचा प्रयत्न करतो, तिथं कॉन्फ्लिक्ट मोठा तयार होतो.
उमर अब्दुल्ला मुख्यमंत्री झाले Kashmir चे, त्यानंतर दहशतवादी हल्ले वाढलेले आहेत. काय नेमकं याचं कारण आहे? काय काय आहे का लॉजिक त्याला?
याच्यावर अभ्यासकांना विचारा किंवा कोणीतरी अभ्यास केला पाहिजे. आपल्याकडे अडचण अशी आहे की प्रत्येक वर्षांनी किंवा सहा महिन्यांनी Kashmir वर वेगळं वेगळं बोलत असतो आपण. तर हल्ले कधी कधी वाढले, आपण इतिहासाचा अभ्यास करायला पाहिजे. लोक जेव्हा एखादा आजार असतो ना, तर जर तो गंभीर असेल तर दोन तीन इंजेक्शन दिले म्हणजे बरं होईल असं समजू नये. त्या आजाराचं मूळ शोधलं पाहिजे. आजार डॉक्टर चांगला कुठला आहे की आज जखम झाली आणि पट्टी बांधतो तो नाही, या जखमेचं मूळ शोधायला पाहिजे. तर Kashmir च्या जखमेचं मूळ शोधायला पाहिजे, मग कळेल की उमर अब्दुल्ला झाला तर मग उमर अब्दुल्लाकडे सरकार पण नाही आहे, पोलीस पण नाही आहे, आर्मी पण नाही आहे. भारताचं लष्कर तर काय उमर अब्दुल्लाच्या हातात नाही, भारताचं बी एस एफ तर त्यांच्या हातात नाही, पोलीस तर हातात नाही. त्यामुळं हे इतकं संवेदनशील विषयात, इतक्या महत्त्वाच्या विषयात इतक्या उथळ कॉमेंट करणं हीच देशाच्या ऐक्याच्या धोक्याची सुरुवात असते.
सर, तीनशे सत्तर हटवल्यानंतर काय परिणाम झालाय काश्मीरींच्या जीवनावर किंवा काय विचार करतात काश्मीरी तिथले त्याच्यावर?
एक फक्त बदल झाला तो म्हणजे तीनशे सत्तर होतं त्याच्या आधी एक डिस्प्युटेड आपण आहोत असं काश्मीरींच्या मनात एक कुठेतरी भा भाग होता. आता तो विषय संपला. आता काश्मीरींना दोनच पर्याय होते, एक तर भारतामध्ये त्यांचं ऐक्य करून घेण्याचं. आता आपल्याकडनं अडचण काय होती की आपल्याला तो भारत माता की जय म्हणणाराच काश्मीरी पाहिजे असतो, तो माझ्याबरोबर तू मागं आला तरच म्हणणारा काश्मीरी पाहिजे असतो, तू मी सांगतो तसं ऐकणारा काश्मीरी पाहिजे असतो. उद्या जर मुंबईमध्ये शिवसेनेचं राज्य आलं आणि कुणी येऊन म्हटलं की बिहारींची संख्या वाढवू, काय प्रतिक्रिया येईल? साधं हिंदी बोला असं म्हटलं तर मनसेने काय प्रतिक्रिया दिली? आता तिथं तिथं काय म्हणजे समजा नव्वद टक्के मुस्लिम आहे आणि तुम्ही येऊन म्हटला की तुमची संख्याच कमी करतो, तर काय प्रतिक्रिया यावी अशी अपेक्षा तुमची? जमातवादी तर सर्वत्र असतात. त्यामुळं या प्रश्नाकडे पाहण्याची दृष्टी बदलली पाहिजे.
तुमच्याकडे अनेक तरुण इकडे येतात, महिला येत आहेत, तर ते कशा पद्धतीने विचार करतायत आणि एक बदलाची त्यांच्या मनामध्ये काही विचार करण्याची पद्धत दिसते का?
असं आहे, अडचण काय आहे की समोर एक लाख लोक शिव्या देत आहेत आणि तीन माणसं जर म्हटली की शिव्या देऊ नका तर काय होईल? चेंगरा चेंगरी झाली तर तीन मरतील ना. तर समूह झुंडीने जेव्हा येतो तेव्हा समूहासमोर तुम्ही काहीही करा ते चालत नाही. आमच्याकडं अशी काश्मीरी मुलं आहे की प्रसंगी जीव धोक्यात घातला आहे त्यांनी, आमच्यासाठी घातला आहे, स्वतःसाठी घातला आहे, देशासाठी घातला आहे. म्हणजे ज्या मुलाचे पंधरा लोक अतिरेक्यांनी मारले, आई वडील आजी आजोबा, त्या मुलाला नोकरी नाही दिली, आता काय करायचं?
ज्या म्हणजे कारगिल युद्ध चालू असताना जोगेंद्र सिंग नावाचा मुलगा आहे, पंधरा लोक ऑन the spot गेले त्याचे. तुम्ही गुगल करा, डोडा जिल्ह्यामध्ये तहसील ठाटरी विलेज लेहोटा, वीस हजार रुपयाची नोकरी मागतोय तो. एक आमच्याकडे मंजूर नावाचा मुलगा आहे, त्याचे वडील पोलीस होते, तो वडिलांच्या मांडीवर बसला होता, त्याला अतिरेक्यांनी वडिलांना मारून टाकलं. त्यांनी लहानपणी काय पाहिलं की माझ्या वडिलांना अतिरेक्यांनी मारलं. दुसरा मुलगा आहे, त्याचे वडील मजुरी करत होते, अतिरेक्यांच्या क्रॉसफायरमध्ये मेले. तिसरा मुलगा आहे, त्याचे वडील अतिरेक्यांनी मारले. आता मुद्दा असा आहे की त्याच मुलाला जर तुम्ही म्हटलं भारत माता की जय म्हण तरच तू देशभक्त, आता परत त्यांनी वेग त्यांनी प्रूव्ह करायचं का स्वतःला, आणि किती वेळा करायचं? पण आपल्याकडे फुटपट्टी नाही आहे की दरवर्षी एकदा ते टेम्परेचर आल्यावर ताप तपासतो ना आपण, की आता तू भारत माता की जय म्हटलं म्हणजे देशभक्त आहे. समजा एखादा अतिरेकी आला आणि तो म्हटला भारत माता की जय, नाही चालणार आपल्याला.
म्हणजे बंधनं नको आहेत,
ना बंधन नको असं नाही म्हटलं मी, देशभक्ती ही कृतीतून व्यक्त झाली पाहिजे.
म्हणजे कुणी विशेष अशा लोकांनी बंधन टाकावं आणि ते ऐकावं अशी
आता तुम्हाला जर कोणी म्हटलं की तुमच्यावर संशय, तुम्ही पाकिस्तानी आहात, तर पहिली भावना काय होईल तुमची, काय होईल?
म्हणजे चुकीचं वाटेल की असा संशय का घेतला जाईल.
मग असाच एखाद्या मुलाला जर इथे विचारलं की तुम्ही भारतीय आहात का, तर हा प्रश्न बिहारीने विचारतो का आपण? हा युपीच्या माणसाला विचारतो का? म्हणजे प्रॉब्लेम आहे तो आपल्याही मनात आहे ना, तो कधीतरी तो पण दुरुस्त करायची वेळ आहे ना. आमच्याकडं काल पत्रकार आले तर त्या काश्मीरी मुलाला म्हटले की तुला भारतीय आहे असं वाटतं का? तर त्याने असं विचारलं की हा प्रश्न तुम्ही इथल्या कुठल्याही माणसाला विचारता का, बिहारच्या, युपीच्या? तर तो म्हणला नाही, पण त्यांच्याबद्दल आम्हाला काही प्रॉब्लेम नाही. म्हटलं संशय आपल्या मनात आहे ना. हवी सरदेसाई नावाचे सरदेसाई नावाचे डॉक्टर होते, ते म्हणायचे की अर्धा आजार हा मनात असतो, मनातला आजार निघून गेल्यावर औषधोपचार पुढच्या शरीराला उपयोगी ठरतात. आजार मनातलाच गेला नाही तर औषधोपचार उपयोगाचेच नाही.
जो दहशतवाद्यांनी हल्ला केला त्याच्या पाठीमागचा हेतू काय होता, तो साध्य हेतू काश्मीरी लोक होऊ देतील का, आणि या घटनेचे पडसाद पुढे काय होऊ शकतात?
हे बघा, एक एक न आवडणारी गोष्ट आहे. तुम्हाला जर लोकांना खुश करायचं असेल तर असं सांगता येईल की तीन दिवसामध्ये दहशतवाद संपून टाकू, आठ दिवसात आपण एक औषध देऊ, महिन्याभरात सगळं संपून जाईल. आणि एक त्याच्यापेक्षाही सोपं आहे की आपण आपल्या प्रतिक्रिया तीव्र व्यक्त करतो. मला एक व्हिडिओ आला, मला त्या व्हिडिओमध्ये खूप मोठे देशातले मोठे पत्रकार आणि लेखक आहे, तर त्यांचं असं म्हणणं होतं की Kashmir मध्ये एकही माणूस भारताच्या बाजूने नाही. मी फक्त त्यांना एकच प्रश्न विचारला की हीच भूमिका Pakistan मांडते जगाच्या मोठमोठ्या प्लॅटफॉर्मवर, मग तुम्ही तर Pakistan च्या भूमिकेशी सहमत आहात, वास्तव तसे का नाही आहे? आजही मारायला जर पाच आले तर पाचशे लोक वाचवायला आले ना.
पहिल्यांदा तुम्ही पाहिलं ना की पो तो बकरवाला आला, तो पोनीवाला आला, तो गरीब माणूस आला, त्याला जीवाची भीती, तो आदिल नावाचा मुलगा तो कोणाला तरी वाचवायलाच पुढे आला ना. जर धर्मयुद्ध असतं तर तो म्हणला असता मी मुसलमान आहे. आणि मग याच्यात अजून एक म्हटलं जातं की पर्यटक आले तरच Kashmir होईल, नाहीतर ते भिकारी होतील म्हणून लोक घाबरतात. असं सातत्याचा सातत्यानं कोणाचा अपमान करून ऐक्याची प्रक्रिया बळकट नाही होणार. आपली लढाई अतिरेक्यांच्या विरुद्ध आहे, आपली लढाई Pakistan विरुद्ध आहे. किंवा उद्या Pakistan तरी लहान देश आहे, उद्या चायना जेव्हा समोर येईल तेव्हा काय करणार आपण? मग शत्रू जेव्हा मोठा असतो तेव्हा आपण त्याच्या विरुद्ध लढण्याची जी आपली यंत्रणा आहे ती शास्त्रशुद्ध पद्धतीने केली पाहिजे.
तुमच्याकडे सर अनेक आपले काश्मीरी बांधव, मुलं, महिला असतील इकडे आहेत. हा हल्ला झाल्यानंतर त्यांच्या काय प्रतिक्रिया होत्या? तुम्हाला खाजगीत त्यांनी सांगितलं असेल.
मी सांगतो की प्र पहिली प्रतिक्रिया अशी होती की तिथं आपली मुलं गेली पाहिजेत, जी म माणसं अडकली त्यांना मदत केली पाहिजे. आणि खरोखर सरहद्दच्या मुलांनी तीन वाजून पहिली जी माहिती मिळाली आम्हाला तीन पन्नासला, तर चार वाजल्यापासून जी टॅम टीम काम करते आत्तापर्यंत काम करते. कुठेही जाऊन प्रेस नोट काढत नाही आम्ही, कुठेही करत नाही. आणि वृत्तपत्रात आलं म्हणजे खूप काम केलं असं नाही, काम हे काम असतं, समाज लक्षात ठेवतो. आणि ते काही कशासाठी करायचं नसतं, काही हेतू ठेवून नाही करायचं. देशभक्ती ही आपल्या कृतीतून दाखवायची असते.
म्हणजे ती घटना घडल्यानंतर इथून पण हालचाली सुरू झाल्या होत्या आणि तिकडं मदत करण्यासाठी इथून
तिथं काय झालं, आम खरं मी पण त्या दिवशी जाणार होतो. पुस्तकांचं गाव एक आरागाम नावाचं गाव आहे, तिथं बंदुका नको पुस्तकं घेऊयात असा संकल्प त्या गावाने केला आहे. त्या गावाचं उद्घाटन दोन मेला उदय म्हणजे महाराष्ट्र सरकार आणि सरहद्द संस्था या दोघांच्या वतीनं करण्यात येणार होतं. आणि त्याची तयारी करायला म्हणून आमचे काही लोक आधी गेले होते, काही स्थानिक लोक होते. आणि मी पण जाणार होतो, पण मला बरं नव्हतं, मी गेलो नाही. तेवढ्यात दुपारी घटना घडली. त्यावेळी मी जाण्याचा प्रयत्न केला, पस्तीस पस्तीस हजार रुपये तिकीट होतं. तर मला सांगा हो की Kashmir आपला भाग आहे असं आपण म्हणताना जर एखाद्या गरीब माणसाला काही अडचण आली, रस्ता बंद आहे, रामबन फुटला आहे, तर त्याला पस्तीस हजार रुपये तिकीट काढून जाणं परवडेल का हो? नाही परवडणार ना. तर देश आपला आहे असं वाटण्यासाठी आपल्या भावनासुद्धा तेवढ्या तीव्रतेनं आपणही व्यक्त केल्या पाहिजे. आणि जर आमचा अनुभव असा आहे, सरहदमध्ये शिकले राहिले ही मुलं महाराष्ट्राचं ऋण मानतात, पण एखादा गट असतो म्हणजे कुठेही बघा वाईट माणसांचं प्रमाण हे काय शंभर टक्के नसतं. म्हणजे अतिरेकी काय शंभर टक्के मुस्लिम अतिरेकी नसतात, शंभर टक्के शीख नसतात. आणि हिंदू हा म्हणजे आमच्याकडं पण तीन घटना घडल्या गेल्या काही महिन्यात. केवळ काश्मीरी मुस्लिम म्हणून काही लोकांना खोटे आरोप ठेवून मारायचा प्रयत्न झाला, पोलिसांनी मदत केली, आमच्या शिक्षकांनी मदत केली, महिलांनी मदत केली. म्हणजे एकूणात काय आहे तर महाराष्ट्राचे लोक चांगले आहेत ही त्या मुलाच्या मनावर भावना बसली ना. तोच मुलगा तिथे गेला, त्यांनी इतरांना पण मदत केली.
त्यामुळं आपण जे पेरलं आहे ते वाया नाही जाणार. आणि महाराष्ट्र हे अत्यंत संवेदनशील राज्य आहे. आपण लोकांची काळजी करतो. आपण म्हणजे जे काळजी करतात त्यांचं बिल आपल्या नावावर घ्यायचं नसतं, ती सार्वत्रिक भावना असली पाहिजे आणि त्याचं त्याचं उत्तरदायित्व म्हणून लोक हे करतात.
पुणे पुणे क कमिशनर पोलीस कमिशनरांना आता पत्र लिहिलेलं आहे तुमच्या सरहदच्या पॅडवर की आता आम्हाला संरक्षण द्या, जीवाला धोका आहे, काही लोकांची धमक्या येतात. काय धमक्या येतात बरं नेमक्या?
नाही, ते पत्र असं आहे की ही घटना घडल्यावर काही मुलांना सांगण्यात आलं की जसा धर्म पाहून तिथं हिंदूंना मारलं तसं आम्ही तुम्हाला मारलं तर काय होईल. तर त्या प्रतिक्रिया काही ठिकाणी समाज माध्यमांवर होत्या, काही ठिकाणी अडवून सांगत होत्या.
बरं.
आता हे म्हणणार काय मारतोच असं नाही, पण मग मुद्दा असा आहे की जे अतिरेकी करत होते तो हाच लाईनी त्याला नेलं पाहिजे ना मग, की त्यांनी धर्म पाहून मारलं, तुम्ही धर्म पाहून मारताय, ती दोन्ही प्रवृत्ती चुकीची आहे. आत्ता रागात बोलणं हे समजू शकतो, पण त्या रागाची प्रतिक्रिया तेवढं चंदीगडला आली, उत्तराखंडला आली. मग तिथल्या मुख्यमंत्र्यांचे जे मुख्य सल्लागार आहेत नासिर असलम वानी नावाचे, त्यांचा मला फोन आला की मुलांना भीती आहे. आमच्या इथली काही मुलं म्हटली की सर आता आमची मुदत संपली, आम्ही नाही राहणार महाराष्ट्रात. तर ही मुलं ज्या राज्याने तुम्हाला सांभाळलं, ज्या राज्यात तुम्ही मोठे झाला, वीस वर्ष इथल्या माणसांनी मदत केली, एका घटनेने या राज्यावर किंवा देशावर राग येऊन नाही चालणार. तर ती जबाबदारी आम्ही वाटलं आम्हाला वाटलं आमची आहे, म्हणून आम्ही आयुक्तांना वेळ मागितली आणि त्यांना असं विनंती केली की जे काय म्हणणं आहे पोलिसांना अलर्ट राहायला सांगा. अशी घटना एखादी घडती पण तिचा फायदा हा अतिरेक्यांना होतो किंवा तिचा फायदा देशविरोधी शक्तींना होतो, तर तो होऊ नये इतकी भावना होती म्हणून ते पत्र लिहिलं.
सर, इथं शिकून गेल्यानंतर त्या मुलांच्या विचार करण्यामध्ये काही बदल बदल तर अर्थात पडणारच आहे, पण ते Kashmir ला जाऊन नेमकं काय करतात आणि काय विचार बदलतात त्यांचे?
बघा, ज्या मुलांनी दहशतवाद पाहिला आहे तो मुलगा आता ब Pakistan बॉर्डरवर तिरंगा झेंडा लावून शाळा चालवतो.
बरं.
मुश्ताक नावाचा मुलगा आहे तो, मुश्ताक खोजा, Pakistan बॉर्डरवर दर्दपुरा नावाचं गाव आहे कुपवाडामध्ये. जो मुलगा दहशतवादा वादाकडे रागात वळणार होता तो आरागाम नावाचं पुस्तकांचं सगळ्यात मोठं गाव चालवतो, तो इटली स्टोर आहे. तो मुलगा आर्मीबरोबर शाळा चालवतो, सरहद आर्मी गुडविल स्कूल नावाच्या शाळेचा तो प्रमुख आहे.
बरं.
बडगाममध्ये जो जाहिद भट नावाचा मुलगा आहे, ज्यांनी भारतातली महाराष्ट्र सदनची जी जागा आहे तिथं अशी ऑफर केली की या राज्यातल्या लोकांसाठी एकमेव जागा आहे, मी सगळी जागा इथं मला महाराष्ट्र भवन बांधायचं. मग एकनाथ शिंदे म्हटले की तुम्ही तसं करू नका, आपण सरकार म्हणून ते करूयात. तर जी माणसं इतकी ठामपणे उभी राहिली याचं कारण हे आहे की इथल्या मातीचा पण तो गुण आहे. जसं आपण म्हणतो की Kashmir मध्ये गेला की आपल्याला गॅरंटी वाटत नाही, तसं महाराष्ट्रात वीस वर्ष राहिलेल्या माणसाची गॅरंटी वाटेल, इतकी विश्वासार्हता महाराष्ट्राच्या मातीत आपोआप तयार होत असते.
असे काही उदाहरणं आहेत का सर, असे मुलं आहेत का की त्यांच्या मनात भारतीयांबद्दल एक वेगळा गैरसमज होता, मात्र ते इकडे आले आणि तो गैरसमज पुसला गेला आणि ते आज चांगलं काम करतात, अशी काही उदाहरणं?
नव्वद टक्के उदाहरण आहे.
नव्वद टक्के तशीच आहेत. म्हणजे
सुरुवातीला काय असतं बरं त्यांच्या मनात?
नाही, त्यांना असं वाटायचं की भारत आपला देश नाही आहे, हे लोक आपण म्हणजे ही जमिनीवर प्रेम आहे, आपल्या सौंदर्यावर प्रेम आहे, आपल्या जमिनी लाटायच्या आहेत. जसं जसं ते प्रवाहात येतात, इतिहास, एक मुलगा आमचा इतिहासाचा पी एच डी झाला, ज्या मुलाला कधी काळी असं वाटलं होतं की हे सगळं खोटं आहे, तो दहा वर्ष माझ्यावर क्रांतिकारक आणि अतिरेकी या विषयावर चर्चा करायचा. आज तो सांगतो की अतिरेकी हा वेगळा असतो, क्रांतिकारक वेगळा असतो. क्रांती आणि दहशतवादातला फरक जेव्हा त्याला कळू लागला तेव्हा तो दहश क्रांती म्हणजे बदल असतो आणि क्रांती ही बंदुकीतूनच होत नाही, पिस्तुलातून होत नाही, असं भगतसिंग म्हटले होते. क्रांती ही विचारांच्या माध्यमातून घडते. हे जेव्हा त्या मुलांना कन्व्हिन्स झालं तेव्हा तिथल्या समाजामध्ये बदल केला पाहिजे असा संकल्प करून ही मुलं काम करतायत.
Kashmir चे मुलं तुम्ही इथं आणता, इथं त्यांना शिक्षण देता, मात्र अनेकांना कुतूहल आहे की नहार सर त्यांना काय काय दाखवतात, काय काय शिक्षण देतात किंवा कुठल्या कुठल्या वेगवेगळ्या प्रोजेक्टवर काम करतात.
खरं सांगू का, आम्ही काहीच वेगळं करत नाही. आपल्या घरात आपल्या मुलाला कसं आपण सांभाळतो, आपण काही नियोजन नाही करत. आपला मुलगा आहे अंबानी, घ्या आठ वर्ष मुलाला टा मशीनमध्ये घालून परत बाहेर काढा. जे आपल्या घरात सामान्यपणे मुलांना ज्या प्रकारे सांगितलं जातं, शिकवलं जातं, तसं आमच्याकडे होतं.
धन्यवाद सर, तुम्ही आमच्याशी सविस्तर चर्चा केल्याबद्दल खूप खूप धन्यवाद.
सोशल मीडियाच्या भाऊ गर्दीत विश्वासार्हतेने चकाकणारे नाव म्हणजे LetsUpp Marathi.
नाही, सगळ्यांना, सगळ्या नागरिकांना ती स्पीच, ती राईट आहे.
LetsUpp वरील मुलाखती म्हणजे विचारांचा खजिना.
त्यानंतरच्या निवडणुकीमध्ये मला सोडून गेले.
बातम्या केवळ वस्तुस्थिती सांगणाऱ्या, न प्रोपगंडा, फक्त
तुम्ही आता पत्रकार
आहेत, बाकी चुकीचे डायलॉग्स आहेत.
जनतेचा अजेंडा.
क्योंकि आने वाला कल जाने वाला है, जाने वाला कल आने वाला है.
राजकारण, मनोरंजन असो की क्रीडा क्षेत्र, महाराष्ट्राची स्पंदने संवेदनशीलतेने टिपणारे माध्यम म्हणजे LetsUpp Marathi. जगासोबत एक पाऊल पुढे राहण्यासाठी लेट्सअपचे ॲप, सोशल मीडिया आणि वेबसाईट सोबत कनेक्टेड रहा.